नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH 10 या यूट्यूब चॅनेलवरती. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आज चालू असणाऱ्या सासवड येथे नामदार केसरी 2023 या मैदानात गट क्रमांक 2मध्ये काय झाले. तर मित्रांनो, नामदार केसरी मैदानात आपल्या सर्वांचा लाडका व महाराष्ट्राचा लाडका रुस्तुम हिंद केसरी व षष्टम हिंद केसरी बकासूरसुद्धा आला होता व आज बकासूरचा पैरा कन्हैयासोबत होता. तर मित्रांनो, बकासूर आणि कन्हैयाची गाडी आज गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 6वरती लागली होती व गट सुटल्यानंतर निकाल रेषेच्या थोडे मागे असताना बकासूर व कन्हैयाच्या समोर एक दुसरी गाडी आडवी आली व ही गाडी आडवी आल्यामुळे बकासूर पाय घसरून निकाल रेषेवर पडला. तर मित्रांनो, बकासूरची गट क्रमांक 2मध्ये हार झाली व बकासूर आपला पुन्हा ह्या मैदानात पळणार नाही. मित्रांनो, बकासूरला थोडी गुडघ्याला लागले असल्यामुळे बकासूरला तेथूनच दवाखान्यात नेलेले आहे. तर मित्रांनो, बकासूर लवकरात लवकर बरा व्हावा यासाठी सर्व प्रेक्षकांनी व सर्व बकासूर प्रेमींनी देवांच्या चरणी एकच प्रार्थना करावी की बकासूर लवकरात लवकर बरा व्हावा व आपल्याला पुन्हा बकासूर लवकरच मैदानात दिसावा. तर मित्रांनो, बकासूर पुन्हा पुसेगाव मैदानात दिसण्यासाठी सर्वांनी देवापाशी एकच प्रार्थना करा की बकासूर पुन्हा लवकर बरा होऊ दे व बकासूर आपल्याला पुन्हा लवकरच मैदानात दिसू दे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये व बकासूरचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.